शुभ सकाळ, माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, सकाळची छान अशी मस्तपैकी हवा सुटलेली आहे आणि सुंदर अशी सकाळ उगवलेली आहे. तर बघा, सकाळी सकाळी आपल्या अंगणामध्ये पारस काकडाही फुललेला आहे. मस्तपैकी सफेद सफेद फुलं आलेत. आणि हा गुलाब बघा किती उंचच उंच वाढलेला आहे. एकच दोन फांद्या अशा वरवर गेलेल्या आहे आणि मस्तपैकी वरती एक कळी आलेली आहे सुंदर. तर मैत्रिणी, सकाळी सकाळी आमच्या गल्लीत मला वाटतं फेरीवाला आला आहे. तर माझ्या जाऊबाईने आत्ताच मला आवाज दिला की काहीतरी आले कडधान्य विकाय. तर चला आता आपण जाऊन बघूया तिकडं काय काय आहे. इकडं आमच्याकडं कडधान्याची गाडी आलेली आहे. बघा आता वनिताचं, ताईचं, आमचं सगळ्यांचं चाललेलं आहे कडधान्य काय काय घ्यायचं. काय काय घेतलंय वनिता?
फुलगे, तीळ, तूर आणि फुटाणे, हे काय?
मेथी, मेथी ओळखू आहे नका. तर हे बघा सगळं आहे इकडं. हे गावठी नाही, हे इलायती उलगे इथं आणि इकडं गावरान हुलगे आहेत. तर गावरान हुलग्याचा 160 रुपये रेट सांगितलाय आणि इलायतींचा 70 रुपये. तर चाललंय सगळं कडधान्य घ्यायचं काम आमचं इकडं. काय होत आहे, तुरी, मला नाव आठवना. तर चला आता आम्ही मस्तपैकी एक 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 सामान घेतो इकडं.
कडवाल.
कडू वाले का हे आणि हे वाले?
कडवाल.
कडू आहे का इकडं?
इकडं हावरी, इकडं चवळी, मोगे.
तीळ इकडं गावठी आहे ना हे?
हा, गावठी चवळी.
चवळी, मुग्या. तर चाललंय आमचं घ्यायचं एक एक. नाही, किती? 1 किलो का काय?
किलो, 1 किलो.
भैया.
सांग रे.
आणि काय खायचं का काय नेमकी?
फुटाण्याची. फुटाणे.
1 किलो वाटाणे वनिताने फुटाणे घेतले.
फुटाणे किती?
मला 2 किलो दे हे गावठी.
हो, एकशे 20 रुपये धरू का ताई फुटाणे?
110 धरा. मी रोज आणते म्हणून.
110.
मला गावठी हुलगे करा 2 किलो.
ऐक ना, 110 फुटाणे.
बांधले?
मेथी किती? मेथी ना.
चाललंय आता सगळा हिसाब काय काय काय.
40.
मस्तपैकी कडधान्याची गाडी घरपोच आलेली आहे. घरपोच घ्यायचं सगळं सामान. चालला हिसाब आता. कुठून आले ताई तुम्ही आता विकायला हा माल?
नगरचा माल आहे, आम्ही आळेफाट्याला राहतो काही करणार.
असं आहे काय? आळे फाट्याला राहत्या, नगरवरून आणलंय काय माल? मग आता असंच तुमचं हे आहे का, रोजच्या रोज गाडी घेऊन कडधान्य विकायचं, फिरायचं सगळं गावोगावी?
हॅलो.
बरं आहे मग काय.
हा?
शेती बीतीत नाही काम करते का काही बाकी?
नाही.
मग हाच धंदा तुमचा.
काय पाठवू?
बरं आहे, काही ना काही करावंच लागते, त्याच्याशिवाय काय आहे का नाही?
कोण आहे?
आता इथे आपण एवढं टपभर हा कडधान्य काय काय किराणा केलेला आहे. आपल्या ताईंच्या गाडीमध्ये माल आला होता. आता ह्या टपात आता किती किती पैसे झाले सांगा ताई? हा?
2035.
2035 रुपये. पण कोण म्हणेल का एवढा एवढा टप हा 2035 रुपयाचा आहे? तर चला आता घरी गेल्या दाखवते काय काय सामान आहे. तर भरपूर महाग आहे आता, पण चला खायला लागते म्हटलं घेतलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही?
ह्या टब्बर सामानात काय काय आहे मैत्रिणी, तर ही जिरी आहे, डायरेक्ट 1 किलो घेतलेली आहे 320 रुपयाची. तीळ आहेत आपले गावठी तीळ आहे, तर तीळ 190 रुपये किलो. ही मूग डाळ 110 रुपये किलो, तर ही 2 किलो घेतली. शेंगदाणे ही 2 किलो आहे. तर भरपूर असं हे सामान घेतलेलं आहे. 160 रुपये किलो हुळगे, तर हे 4 किलो हुळगे घेतलेले आहे. त्यानंतर खोबरं 350 रुपये किलोने घेतलेले आहे, हे अर्धाच किलो घेतलं आहे. आणि गावठी चवळी आहे, ही पण अर्धा किलो घेतली, ही 150 रुपये किलो चवळी मैत्रिणींनो. आणि 120 रुपये किलो आपले तुरी. त्यानंतर हे वाटाणे 100 रुपये किलो. तर एवढ्याच आपल्या सामानाचं झालेलं आहे 2035 रुपये. तर चला, आमच्या गल्लीमध्ये ना सगळी गाडीच रिकामी झाली. माझ्या जावबाईने देखील तिने तर 2400 रुपयाची खरेदी केली, माझी 2000ची झाली. आमच्या ताईने काय केली, तर असं एवढं सामान घेतलेलं आहे. कसं वाटलं सामान तर सांगा सगळ्यांनी. आज बनवायच्या मैत्रिणी आपल्याला घेवड्याच्या शेंगा. तर हे बघा इथं स्वच्छ धुवून घेतलेले आहे, मस्तपैकी निवडून झाल्या, धुवून झाल्या. तर हे बघा एक शेंग काळे दाणे निघले त्याच्यामध्ये, ती गावठी शेंग असावी आणि ह्या डायरेक्ट बाकीच्या सफेद आहे. तर चला मस्तपैकी आता सुकी घेवड्याची भाजी बनवून घेणार आहे. तर इकडं तेलही मैत्रिणी मी तापाय ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण तडका देऊन घेऊया. पहिल्यांदा मोहरी टाकून घेऊ, त्यानंतर थोडेसे जिरे, थोडासा कढीपत्ता. छान आता आपली इकडे फोडणी बसलेली आहे मैत्रिणी. थोडीशी हळद पावडर आणि एक चमचाभर लाल तिखट आणि थोडंसं आपलं घरचा मसाला आहे. तर चला आता मी हे शेंगा कढईमध्ये टाकून घेते. तर जास्तीचे काही मसाले नाही काय नाही मैत्रिणी, अगदी झटपट पटकन आपण भाजी बनवणार आहे अगदी सुक्या घेवड्याची. आता थोडंसं मैत्रिणी चवीपुरतं मी मीठ टाकून घेणार आहे आणि एकत्र मिक्स करून घेऊ, कारण आपल्याला सुकी बनवायची आहे म्हणून पाणी वगैरे काही टाकायचं नाही. अगदी एवढंच याच्यामध्ये ही भाजी वाफ दडपली की आपली शिजून जाणार आहे. तर चला मी याच्यावर आता थोडंसं एक झाकण ठेवून घेते मैत्रिणी. 2 मिनिट आपण वाफ दडपून घेऊ, तोपर्यंत थोडे शेंगदाणे याचा कूट करून घेऊ आणि वरतून शेंगदाणे टाकायचे. इकडे मैत्रिणी आपली वाफेवरती छानपैकी भाजी झालेली आहे. तर बघू शकताय मस्तपैकी भाजी झाली. आता थोडासा शेंगदाण्याचा कूट वरतून टाकते, म्हणजे आपली एकदम मस्तपैकी भाजी तयार. सुकीच बनवली तर अगदी झटपट होती मैत्रिणी भाजी, बघू शकता इकडे. आता कूट टाकल्यानंतर आपण अगदी 2 मिनिट परत परतून देणार आहे. तर बघा एकदम कोरडी फडफडीत आपली इकडे घेवड्याची भाजी ही तयार झालेली आहे मैत्रिणींनो. तर चला आता.